दुसरा दिवस,प्रखर उन्हातही झगमगले महापालिकेचे दिवे, जनतेच्या पैशांच्या उधळपट्टीचा सलग दुसरा दिवस सुरूच. मिरज प्रतिनिधी, Artharajya News Marathi. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा निष्काळजीपणाचा कळस पुन्हा एकदा रविवारी उघड झाला. प्रखर सूर्यप्रकाशातही शहरातील असंख्य ठिकाणी स्ट्रीट लाईट्स दिवसभर सुरू ठेवण्यात आले आणि याच दृश्याची पुनरावृत्ती सोमवारीही झाली आहे. यामुळे जनतेच्या पैशांचा उघड उधळपट्टीचा दुसरा दिवस सुरूच असल्याने नागरिकांचा संताप अधिकच भडकला आहे. मुख्य रस्ते, चौक, बाजारपेठा आणि कॉलनी परिसरामध्ये दिवसा दिवे झगमगत असल्याचे चित्र आजही कायम असून नागरिकांनी महानगरपालिकेच्या बेफिकीर प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सूर्य तळपत असताना दिवे का सुरू ठेवले जातात? विजेचा आणि जनतेच्या पैशांचा असा अपव्यय कोणी भरून काढणार, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. स्थानिकांनी कॉन्ट्रॅक्टरचा निष्काळजीपणा आणि प्रशासनाचा गंठणपणा यावरही ताशेरे ओढले आहेत. नागरिकांचे म्हणणे आहे की महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे वीज बिलात लाखो रुपयांचा अपव्यय होतो. त्यामुळे आज लागलेल्या लाईट्सचे बिल जबाबदार अधिकाऱ्यांकडूनच वसूल करावे. दरम्यान महानगरपालिका आयुक्तांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तात्काळ चौकशी व जबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी जोरदार केली आहे. महापालिकेचा निष्काळजी कारभार आणि ठेकेदारांची बेफिकिरी मिळून शहरात जनतेच्या पैशांची उधळपट्टी दिवसाढवळ्या सुरूच आहे, हे स्पष्टपणे दिसून येत आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.